पुणे जिल्ह्यातील बारामतीमध्ये आज सकाळी एक अत्यंत भीषण अपघाताची घटना घडली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे मुंबईहून बारामतीला एका सभेसाठी खाजगी विमानाने निघाले होते. सकाळी साधारण पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास बारामती विमानतळावर लँडिंग करण्याची प्रक्रिया सुरू असतानाच विमानाला तांत्रिक अडचण जाणवली. यामुळे वैमानिकाचे विमानावरचे नियंत्रण पूर्णपणे सुटले आणि धावपट्टीच्या जवळच एका मोकळ्या जागेत विमान कोसळले. विमान कोसळताच त्याला भीषण आग लागली आहे. काही क्षणातच विमानाचा कोळसा झाला. या दुर्घटनेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह विमानातील इतर पाच जणांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती नागरी विमान वाहतूक संचालनालयाने दिली आहे. मृतांमध्ये त्यांचे अंगरक्षक, स्वीय सहाय्यक आणि दोन वैमानिकांचा समावेश असल्याचे समजते. अजितदादा आज बारामतीत निवडणूक प्रचारासाठी काही महत्त्वाच्या सभा घेणार होते. त्यांच्या आगमनाची वाट पाहणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये या बातमीमुळे मोठी खळबळ उडाली असून संपूर्ण बारामती शहर आणि महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. सध्या घटनास्थळी पोलीस आणि अग्निशमन दलाचे जवान दाखल झाले असून आग विझवण्याचे काम सुरू आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून या अपघाताच्या उच्चस्तरीय चौकशीचे आदेश देण्यात आले असून तांत्रिक बिघाड नेमका कसा झाला याचा तपास केला जात आहे.